रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात ही 25 जुलै 2025 पासून झालेली आहे आणि 28 जुलै 2025ला पहिला श्रावणी सोमवार असणार आहे. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण धार्मिक व्रतवैकल्य, उपवास हे करण्यासाठी हा महिना जो आहे तर तो अत्यंत पवित्र मानला आणि शुभ मानला जातो. हा संपूर्ण श्रावण महिना जो आहे तर तो भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असून सोमवार हा जो आहे तर तो भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस असल्यामुळे या दिवशी आपण व्रत करून भक्तिभावाने महादेवांची पूजा करत असतो. या दिवशी व्रत करून महादेवाची पूजा केली जाते. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 श्रावणी सोमवार असणार आहेत आणि यामध्ये पहिला श्रावण सोमवारची जी शिवामूठ आहे तर ती तांदूळ असणार आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण करायचे आहे. आता हे तांदूळ अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट ही तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. हे तांदूळ आपल्याला अखंडच अर्पण करायचे आहेत, म्हणजे तांदूळ घेताना कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. चांगले अखंड तांदूळ जे आहे तर ते शिवामूठ म्हणून वापरायचे आहेत, अर्पण करायचे आहेत, तरच आपल्याला आपल्या शिवामुठीचं शुभ फळ मिळणार आहे. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्याला व्रतासोबत, उपवासासोबत, भगवान शिवांच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा हा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावणाचा पहिला सोमवार आहे, तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु अन्नपूर्णा देवीला अर्पण ही एक वस्तू अवश्य करा. अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीमध्ये सोन्याचे दिवस येतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पुढील 33 वर्ष धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. फक्त ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. आता का करायची आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे किंवा अन्नावर उत्तम प्रक्रिया करून सुग्रास करून वाढवणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी आणि समाधानी ठेवा असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्ही नक्कीच पाहिलेली असेल. हातामध्ये पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे माता पार्वतीचा एक अवतार आहे.
संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणजेच माता पार्वती करते. म्हणून दररोज तिची घरामध्ये पूजा केली जाते. आणि जो श्रावण सोमवार आहे तर हा भगवान महादेवांसोबत माता पार्वतीला देखील हा दिवस समर्पित असतो आणि म्हणून आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. तुम्ही बघितलं असेल, आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, तिला प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णे माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक करत आहे त्यामध्ये रुची येऊ दे किंवा माझ्या घरातून कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य हे वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणालाही बाधा होऊ नये. आणि यासाठी जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आवर्जून दिली जाते. म्हणून आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती अन्नपूर्णा मातेला आवर्जून अर्पण करायची आहे. तसे तर प्रत्येक दिवशी आपण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, परंतु प्रत्येक दिवस ते आपल्याला शक्य होत नाही. परंतु विशेष तिथीवरती तरी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा अवश्य करावी. आपल्या घरावर अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहील. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही नेहमी प्रसन्न राहते त्या घरामध्ये स्वतःहून देवी लक्ष्मी आहे तर ती वास करत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि बेलपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बेलपत्र, पांढरी फुलं तुम्हाला अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. लगेच तुम्हाला हा उपाय करता आला तर चालेल किंवा सायंकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही दुधाने किंवा पाण्याने करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचा पठण करायचा आहे किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमः किंवा अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्याच्या सिद्ध भिक्षां देहीच्च पार्वती या मंत्राचा जप करायचा आहे. काहीच जमत नसेल तर अन्नपूर्णा माते की जय असं बोललं तरीसुद्धा चालेल किंवा नवार्णव मंत्राचा जप तुम्ही करू शकता. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक खोलगट अशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि कुंकू लावून त्यावरती तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले नसावेत असे तांदूळ तुम्ही घेऊ शकता. न तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका, कारण की हे जे तांदूळ आहे तर ते वापरले जात नाहीत. तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करत असताना दोन्ही पद्धतीने अर्पण करू शकता. आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटाने तुम्ही हे जे तांदूळ आहे तर ते मस्तकावरती अर्पण करायचे आहेत किंवा आपल्या उजव्या हाताच्या करंगळीच्या जवळचं जे बोट आहे म्हणजे अनामिका बोट, तर ते बोटाने आणि अंगठा आहे तर या तीन बोटाने तुम्ही जे तांदूळ आहे तर ते अर्पण करू शकता. जर या 3 बोटांनी तांदूळ अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं, म्हणून शक्य असेल तर तुम्ही 3 बोटांनीच तांदूळ अर्पण करा. शक्य नाही तर 5 बोटांनी अर्पण केले तरीसुद्धा चालेल किंवा उभी आपण जसं शिवामूठ वाहतो त्याप्रमाणे उभा हात उभी मूठ धरून तुम्ही तांदूळ अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा मंत्र म्हणायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत येतील. तांदूळ खांद्यापर्यंत आले की तुम्हाला बंद करायचं आहे. तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. एक तुपाचा दिवा तिथे तुम्हाला अगोदरच प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे जे तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या समोर ठेवायचं आहे. त्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं, पूजा करून घ्यायची. एक फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. पांढरं फूल असेल तर आवर्जून अर्पण करा किंवा लाल फूल अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर संपूर्ण दिवसभर ही जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तसेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते उचलून घ्यायचं आहे आणि ते आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे आणि ते आपल्याला कधीच खर्च करायचं नाही. जर हे नाणं नेहमी आपल्या पर्समध्ये असेल तर आपल्याकडे नेहमी पैसा हा आकर्षित होईल, पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतील. त्यासोबतच जे तांदूळ आहे तर ते अर्पण केलेले जे तांदूळ त्यातले थोडेसे तांदूळ तुम्हाला काढून तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडे तांदूळ चिमण्यांना टाकायचे आहेत. बाकीचे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशीच ठेवायची आहे आपल्याला देवघरामध्ये, आणि कारण की अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमीच तांदळामध्ये असावी, ती तशीच ठेवू शकता. की जी मूर्ती जी आहे तर ती कधीही प्लेटमध्ये तशीच ठेवायची नाही, त्याखाली तांदूळ हे अवश्य आपल्याला ठेवायचे. अन्नपूर्णा माते ही अन्नधान्याची देवी मानली जाते आणि तांदूळ जे आहे तर ते अतिशय पवित्र मानले जातात आणि तांदळाचा उपयोग जो आहे तर तो आपण पूजेमध्ये करत असतो. सर्व देवी देवतांचा तांदूळ अर्पण केले जातात, ज्यांना अक्षदा असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षदा म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही आणि तांदळाचा संबंध शुक्र ग्रहाशी येतो, कारण की तांदळाचा रंग पांढरा असतो आणि शुक्र ग्रह म्हटलं की आपली आर्थिक परिस्थिती म्हणजे पैसा पाणी आलं, त्यासाठी तांदूळ हे आपण व्यवस्थित जपून वापरायचे आहेत. घरातले तांदूळ कधीही संपूर्णपणे संपवून देऊ नका, थोडेसे संपायच्या अगोदरच तुम्ही घरी घेऊन या. घरामध्ये तांदूळ कुठेही सांडता कामा नये, सांडलेल्या तांदळाचा अपमान करू नये. ते सगळे तांदूळ तुम्हाला गोळा करून देखील घ्यायचे आहेत. आता ही मूर्ती तशीच तांदळामध्ये तुम्हाला ठेवायची आहे तुमच्या देवघरामध्ये. त्यासोबतच या दिवशी तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करून झाल्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा गॅसची पूजा करायची आहे. गॅसची तुम्ही हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करायची आहे. तिथे एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. ओल्या कुंकवाने काढलं तरीसुद्धा चालेल. आणि ही जी वस्तू आहे तर ती अन्नपूर्णा मातेला तुम्हाला आज अर्पण करायची आहे. ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की करून पहा. ह्या सेवेने तुमच्या घरामध्ये नेहमी माता अन्नपूर्णा ही प्रसन्न राहील. तिच्या आशीर्वादाने घरामध्ये कधीही धन धान्य संपत्ती पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाही. जिथे अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते तिथे स्वतःहून देवी लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कसलीच कमतरता ही आपल्याला जाणवत नाही.
आपल्या घरामध्ये पैसा किंवा संपत्ती येण्यासाठी आपल्या घरातील वातावरण हे अनुकूल असणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा घरामध्ये आपण अशा काही छोट्या मोठ्या सेवा करतो तेव्हा आपलं घर जे आहे तर ते सुख, शांती आणि समृद्धीने भरून जात असतं. त्यासाठी आपोआपच आपल्याकडे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या येऊ लागतात. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला श्रावणातील सोमवारी, पहिल्या सोमवारी अवश्य करायचा आहे. यासोबतच हाच उपाय तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार देखील करू शकता. त्यामुळे देखील तुम्हाला त्याचे नक्कीच शुभफळ जे आहे तर ते दिसून येतील. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कमेंटद्वारे आवर्जून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत shreeswamisamarth.